मराठवाड्यातील खालसा झालेल्या इनाम दोनच्या व देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला. जमिनीचा भोगवटा करताना चालू बाजारभावाप्रमाणे शंभर टक्के नजराणा भरावा लागणार आहे. या शंभर टक्के नजराणापैकी चाळीस टक्के नजराणा रक्कम महसूल म्हणून राज्य सरकारला, तर उर्वरित वीस टक्के रक्कम अतिहयात अनुदानधारकांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी दिली जाणार आहे. मुलींना मोफत व उच्च शिक्षणाचा कायदा केल्यानंतरही जी महाविद्यालये विद्यार्थिनींकडे शुल्क मागतील त्यांच्या विरोधात तक्रारीसाठी हेल्पलाईन क्रमांक प्रसिद्ध. मुलींना मोफत उच्च शिक्षणाबाबत समस्या असल्यास सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत झिरो सात शहाण्णव एक्क्याण्णव चौतीस चाळीस झिरो आणि झिरो सात शहाण्णव एक्क्याण्णव चौतीस चव्वेचाळीस एक या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन. मुंबई लोकलमुळे होणाऱ्या अपघातांकडे रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष या निषेधार्थ बावीस ऑगस्टला रेल्वे प्रवासी संघटनेकडून आंदोलनाची घोषणा. प्रवाशांसोबतच आमदार, खासदार, सार्वजनिक मंडळे, सोसायटी, गोविंदा पथक, सामाजिक कार्यकर्ते यांना पांढरी कपडे घालून येण्याचे आवाहन. खंडाळा बोरघाटात जुन्या मुंबई पुणे महामार्गावर खंडाळा महामार्ग पोलीस चौकीसमोर पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास एका डस्टर कारने अचानक पेट घेतल्याची घटना. सुदैवाने या गाडीत बसलेल्या दोन महिला आणि एक व्यक्ती गाडीने पूर्ण पेट घेण्यापूर्वीच बाहेर पडले, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. ईडीकडून महाराष्ट्रातील बीड, पुणे, औरंगाबाद आणि नवी मुंबईत Dnyanradha multistate cooperative housing society आणि सुरेश कुटे ग्रुपशी संबंधित छापेमारी करण्यात आली आहे. यामध्ये ईडीकडून एक कोटी दोन लाख रुपयांची बँकेतील मालमत्ता गोठवण्यात आल्याची माहिती. सांगलीच्या पलूसमधल्या विठ्ठलवाडी रेल्वे गेटवर चालकाचा ताबा सुटल्यामुळे भरधाव स्कूल बस रेल्वे गेटला जाऊन धडकण्याची घटना. सुदैवाने बसमध्ये विद्यार्थी नसल्याने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, पण मोठा अनर्थ टळला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी तसेच अन्य मागण्यांसाठी समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी नाशिकमध्ये शांतता रॅलीला सुरुवात. हातात भगवे ध्वज घेऊन तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनाचे फलक घेऊन मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाल्याची माहिती. पन्हाळा तालुक्यातील म्हाळुंगे येथील विद्यामंदिर म्हाळुंगे शाळा व्यवस्थापन अध्यक्षपदी दत्तात्रय धोंडीराम बोबडे तर उपाध्यक्षपदी संदीप शंकर पोरे यांची निवड. यावेळी शिक्षक, पालक संघ व शालेय पोषण आहार समितीच्या सदस्यांचीही निवड करण्यात आली.
पन्हाळा तालुक्यातील वेखंडवाडी येथील संदीप आनंदा कंदुरकर यांची सेट परीक्षेत एकशे चौऱ्याहत्तर गुण मिळवत उज्ज्वल यशाला गवसणी. सध्या ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोंडगाव बाईंगवाडी येथे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत उपशिक्षक म्हणून कार्यरत आहेत.